उपमुख्यमंत्र्यांनीच तोडले वाहतुकीचे नियम, पुण्यात अजितदादांचा ताफा उलट्या दिशेने सुसाट. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या ताफ्यानेच पुण्यात वाहतुकीचे नियम मोडलेले आहेत. एकीकडे लोकांची वाहने सिग्नलजवळ थांबलेली असताना अजित पवारांचा ताफा मात्र उलट्या दिशेने जाताना दिसत होता. त्यामुळे अधिकाऱ्यांना नेहमीच नियमांना वागण्यासाठी सज्जड दम देणाऱ्या अजित पवारांनाच वाहतुकीच्या नियमांचा विसर पडलाय. ajitpawar पुण्यात महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले होते, तेव्हा हा प्रकार घडलेला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar पुण्याचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि शिरूरचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पुण्यात दाखल झाले होते. पवार उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज दिनांक 25 जिल्हाधिकारी कार्यालय येथे ajitpawar आले होते. त्यावेळी काही वेळ ते जिल्हाधिकारी कार्यालयात थांबून पुन्हा बाहेर आले आणि निघताना त्यांच्या गाड्यांचा ताफा हा उलट्या दिशेने गेला. आश्चर्य म्हणजे पोलिसांनी देखील त्यांना अडवलं नाही. इतर वाहने थांबलेली असतानाही उपमुख्यमंत्र्यांचा ताफा मात्र सुसाट निघालेला होता. Bureau report, SBN Marathi, Pune.